नमस्कार, मी ॲडव्होकेट सतीश राऊतखेडकर, जय खंडेराय म्युझिकल ग्रुप, नांदेड. आपल्याला भारतीय संविधानाने लोकशाही मजबूत करण्यासाठी, लोकशाही बळकट करण्यासाठी एक अतिशय महत्त्वाचा आणि मौल्यवान अधिकार दिला आहे, ते म्हणजे मतदान. लोकसभा आणि विधानसभा निवडणूक ही एकाच दिवशी असल्यामुळं आपल्या प्रत्येकाला दोन मतदान करायचे आहेत. मतदान दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस, सकाळी सात ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत ही मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. तर प्रत्येकाने आपल्या मतदान केंद्रावर जाऊन मतदान करायचे, सगळ्यांनी हा मतदानाचा अधिकार बजावायचे, या लोकशाहीच्या उत्सवामध्ये सहभागी व्हायचे. तर प्रत्येकाने मतदान नक्की करा. मीही करणार आणि तुम्हीही करा. धन्यवाद.